पंच जयदीप पाटील हात वरती करा हा पैलवान करमाळा तालुक्याचे आमदार नारायण पाटील यांचा पुतनी आहे आणि मुन्ना झुंजुरके सर्व परिचित याच मुळशी तालुक्याची शान आणि मुळशी तालुक्याचा अभिमान कुस्तीला सुरुवात चालू झाली कुस्ती रोहिदास सामले सरांनी दोघांना समज दिलेली आहे कुस्ती कशी दिली जाईल आणि कशी दिली जाणार नाही कुस्तीला सुरुवात झालेली आहे जबरदस्त मैदान खरोखर अमित भाऊ पिंगळे यांच्या पाठीशी अनेक जण सहकारी उभा राहिले वकील साहेब कुठे गेले अनिल जाधव वकील साहेब वकील साहेब कुठे गेले बोल गेल्या वर्षी बोलण्याच्या योगामध्ये काय चुकीचं बोललो असेल तर क्षमा असावी तुम्ही नाराजी व्यक्त केली होती पण सामुदायिक बोलावं लागतं आणि ते समजून घेण्याची ताकद फक्त कुस्ती क्षेत्रातच आहे आज जर बघितलं एक वारकरी संप्रदाय आणि एक कुस्ती याच ठिकाणी मान आणि सन्मान केला जातो मान आणि सन्मान दिला जातो कुस्ती चालू झालेली आहे तगडी कुस्ती लागलेली आहे जबरदस्त मैदान जोडी जोड आणि तोडीस तोड अशी कुस्ती नंबर तीन ची कुस्ती चालू आहे माऊली आत या हर्षवर्धन आत या रोहिदास सर का पंचायत आनंदा जाधव दुसरा पुकार कुस्ती करा बैलवान मर्दानी कुस्त्यांच्या आखाड्यामध्ये तमाम नागरिकांचे कुस्ती शौकीनांचे सहर्ष स्वागत मर्दानी जंगा ही कुस्ती आहे हजार वर्षापासून चालत आलेली कुस्तीची परंपरा पैलवान निखिल रुकर यांच्याकडून माझ्या वाणीचं कौतुक करून मला पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे आणि जुन्या पैलवानाचा इतिहास आताच्या पैलवानला कळावा असं त्यांचं म्हणणं आहे बोला बुद्धी आणि शक्तीचा समन्वय साधणारा हा खेळ आहे बस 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 आणि खांद्याला पट्टी बांधलेला जयदीप पाटील या मैदानमध्ये दोन हजार एकोणीस ला दोन हजार एकोणीस ला याच मैदानमध्ये सनी भागवत बरोबर लढला लड़ होता बस आणि आज मुन्ना बरोबर कुस्ती आहे असा जयदीप पटेल थोड्या दिवसात चांगली प्रगती केलेली आहे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुला सराव करतो काकासाहेब पवार गोविंद पवार शरद पवार अशा महान वास्तादांचं त्याला योगदान लाभलेलं आहे आणि मुन्ना जुनजुरके हा दादा तलमेला सराव करतो हिंद केसरी आणि महाराज केसरी पैलवान अभिजित दादा कटके यांचा आहे अशी कुस्ती लागलेली आहे या ठिकाणी कुस्ती मल्लविद्या संघ सोलापूरचे अध्यक्ष माननीय युवराज ताते केचे सर आपलाच मानस सन्मान या ठिकाणी करण्यात येते आपण विनंती आहे सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी आखाड्यात यायचे त्याचबरोबर कुस्ती पत्रकार एअर इंडिया अरुणजी दुबे आपणही या ठिकाणी छायाचित्रण करत आहात आणि म्हणून आपल्याही या ठिकाणी सर चे स्वागत या ठिकाणी आखाड्यावरती अमित भाऊ पिंगळे संस्थापक अध्यक्ष मल्लिकार्जुन कुस्ती दंगल यांच्या शुभास ऑल इंडिया कुस्ती पत्रकार अरुण दुबे यांचा सन्मान होतोय आखाड्यावरती कुस्ती कॉमेट्रीचा बादशाह युवराज तात्या केचे यांचा सन्मान संपन्न होतोय या ठिकाणी कुस्ती समालोचक सन्माननीय युवराज जी केचे यांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान होतोय एक चोग। सतर सतर्क पंचायत सर काही घडू शकता पापण्या मिटूच नका एक तगडी कुस्ती आणि ओ जयदेव पाटील आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलत काका पवारचा पट्टा गोविंद तात्या पवार यांचा पट्टा जयदेव पाटील विजय झाला करमाळा तालुक्याचे माजी आमदार नारायणबा पाटील यांचा पुतण्या जयदेव पाटील विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये माऊली